Chhatrapati Shivaji महाराजांच्या इतिहासाचा अभ्यास करताना बऱ्याच वेळा काही परकीय वखारींचा उल्लेख येतो. मुंबई, सुरत, राजापूरच्या इंग्रज वखारी तर वेंगुर्ल्याला असणाऱ्या डचांच्या वखारीचा उल्लेख वारंवार येतो. तर प्रश्न असा पडतो की या वखारी म्हणजे काय होतं, या वखारीतून नेमकं काय काम चालायचं आणि या परकीय सत्तांनी वखारीच का उभारल्या? यासाठी आपल्याला थोडं मागं जायला हवं. औद्योगिक क्रांतीच्या पूर्वी जागतिक अर्थव्यवस्थेचा कणा होता व्यापार. राज्यकर्त्यांनी जास्तीत जास्त भूमी जिंकणे आणि व्यापारातून नफा मिळवणे हाच मार्ग उपलब्ध होता. उद्योग अर्थात मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री जवळजवळ नव्हतीच. युरोपातल्या स्पेन, पोर्तुगाल, फ्रेंच, डच, इंग्रज या सत्तांनी व्यापारासाठी मग जगभर प्रवास केला. वास्को द गामाने एक प्रकारे युरोपसाठी भारताचा शोध लावला. त्यामुळे पोर्तुगीज, इंग्रज, डच व्यापारी व्यापारासाठी भारताकडे यायला लागले. इंग्रज लोकांनी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी सुरू केली तर डचांनी डच ईस्ट इंडिया कंपनी सुरू केली आणि या कंपनीच्या मार्फत भारतातून आणि भारताच्या आसपासच्या देशांतून व्यापार सुरू झाला. पण या कंपन्यांना भारतामध्ये व्यापार करण्यासाठी, व्यापाराचा माल साठवण्यासाठी एका परमनंट गोडाऊनची किंवा एका प्रकारच्या प्रोसेसिंग युनिट्सची गरज वाटू लागली. त्यासाठी सर्वप्रथम सर थॉमस रो या ब्रिटिश अधिकाऱ्याने तत्कालीन भारताचा बादशाह जहांगीर याच्याकडे सुरत येथे एक वखार स्थापन करण्याची परवानगी मागितली, जी बादशाने मंजूर केली. त्यानुसार इसवी सन सोळाशे बारा साली ब्रिटिशांनी सुरतमध्ये पहिली वखार स्थापन केली. मग सोळाशे चाळीस साली मद्रास, सोळाशे सत्त्याऐंशी साली मुंबई आणि सोळाशे एकोणनव्वद साली कलकत्ता येथे इंग्रजांच्या वखारी उभ्या राहिल्या. या वखारी म्हणजे अर्थातच माल साठवण्याचे गोडाऊन्स होते. याला इंग्रजीमध्ये पर्यायी शब्द फॅक्टरी असा येतो. या प्रत्येक फॅक्टरीचा जो मुख्य अधिकारी असे त्याला फॅक्टर असा शब्द आहे. या गोडाऊन्समधून हस्तिदंत, रेशमी कापड, नीळ, मसाले, दागिने, चहा, कॉफी अशा मालाची साठवणूक आणि प्रोसेसिंग केलं जात असे. अशा वखारी मुख्यतः समुद्रकिनाऱ्याच्या जवळ असत. त्यामुळे सुरत, मुंबई, राजापूर, कलकत्ता अशी शहरे निवडली गेली जेथून तो माल चटकन जहाजामध्ये भरून परदेशात विकता येत असे. आत्ताच्या आधुनिक भाषेत सांगायचं तर या वखारींना इम्पोर्ट एक्सपोर्ट सेंटर्स असं म्हणता येईल. ब्रिटिशांच्या प्रमाणेच डचांच्या देखील सुरत, कोचीन, कराईकल, हुगळी आणि वेंगुर्ला येथे वखारी होत्या. डच लोक म्हणजे आत्ताच्या नेदरलँड या देशातील लोक हे येथे लक्षात घेणे गरजेचे आहे. पॉंडिचेरी, माहे, यानम, सुरत या ठिकाणी फ्रेंचांच्या देखील वखारी होत्या.
जरी आपण ब्रिटिश वखारी, फ्रेंच वखारी किंवा डच वखारी असा शब्द वापरत असलो तरी या त्या देशातल्या सरकारच्या किंवा राजाच्या वखारी नसून तिथल्या व्यापारी कंपन्यांच्या वखारी होत्या हे इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. इंग्रजांना जरी आज आपण राज्यकर्ते म्हणून ओळखत असलो तरी तेव्हाच्या काळात व्यापारातून फक्त नफा मिळवणे हा एकमेव आपला उद्देश आहे असं ते तेव्हाच्या राज्यकर्त्यांना भासवायचे. अगदीच गरीब गाय असा त्यांचा व्यवहार असायचा. पण तत्कालीन राज्यकर्त्यांनी व्यापारासाठी दिलेल्या परवानगीबरोबरच हेच वखारवाले वखारीच्या आणि व्यापाराच्या संरक्षणासाठी सैन्य बाळगू लागले आणि त्याचबरोबर आपल्या वखारींमध्ये तोफा, बंदुकासारखी शस्त्रास्त्रे आणि दारुगोळा देखील जमा करू लागले. व्यापारातल्या इतर मालाबरोबर हा देखील व्यापारी मालच म्हणून भासवू लागले. यांच्या वखारींना तटबंदी बांधून एक प्रकारच्या भुईकोट किल्ल्यांचे स्वरूप येऊ लागले. वखारींच्या आणि व्यापाराच्या मागे लपून हे परकीय लोक राजकारणात देखील ढवळाढवळ करू लागले. त्या काळात या लोकांचे मनसुबे ओळखणारी एकमेव व्यक्ती होती छत्रपती shivaji_maharaj. या लोकांना फक्त व्यापार करायचा नसून या देशावर राज्य करायचं आहे हे महाराजांनी ओळखलं होतं. कारण सिद्धी जोहरने पन्हाळ्याला वेढा घातलेला असताना राजापूरचा इंग्रज अधिकारी हेनरी रेविंग्टन याने सिद्धी जोहरला इंग्रजी बनावटीच्या तोफा आणि दारुगोळा पुरवला हे महाराजांच्या लक्षात आलं. त्यानंतर महाराजांनी पुढच्या काहीच दिवसात राजापूरवर हल्ला केला आणि हेनरी रेविंग्टनला कैद केले आणि व्यापाराच्या आणि वखारीच्या आडून खोटे सोंग घेऊन राजकारण करणाऱ्या इंग्रजांची राजापूरची अख्खी वखारच खणून काढली. shivaji_maharajांच्या नंतर देखील मराठ्यांनी इंग्रजांना मुंबई आणि सुरतेपुरते मर्यादित करून ठेवले, त्यांना हातपाय पसरू दिले नाहीत. पण ही गोष्ट भारतातल्या इतर राज्यकर्त्यांना जमली नाही. त्यामुळे कलकत्त्याच्या इंग्रजांनी संपूर्ण बंगाल, बिहार आणि ओरिसा इथपर्यंत पुढच्या शंभरच वर्षात पाय पसरले. प्लासी आणि बक्सरच्या लढाईमध्ये भारतीय वंशाच्या राजांचा पाडाव केला आणि या तिन्ही प्रांतांचे दिवाणीचे अधिकार आपल्याकडे घेतले आणि हळूहळू सारा वसुली करत, कायदे करत, लष्करी ताकद वाढवत जाऊन पुढच्या पन्नास साठ वर्षातच संपूर्ण देशाचा ताबा आपल्याकडे घेतला. दूरदृष्टी नसणारे राज्यकर्ते असतील तर देशाचं अशा प्रकारे नुकसान होतं. आज मोठ्या प्रमाणावर या वखारींच्या इमारती नष्ट झालेल्या असल्या तरी मुंबई, सुरत, वेंगुर्ला, कलकत्ता अशा अनेक शहरातून या इमारतीचे अवशेष अजून देखील आपणास पाहावयाला मिळतात. या वखारींचा मराठ्यांच्या इतिहासासाठी एक फायदा झाला तो म्हणजे या वखारीतून काम करणाऱ्या अनेक इंग्रज आणि डच लोकांनी व्यापाराच्या निमित्ताने छत्रपती shivaji_maharajांची अनेक वेळा भेट घेतली. या भेटीचा वृत्तांत त्यांनी लिहून ठेवलाय. छत्रपती shivaji_maharajांच्या सुरत लुटीचे वर्णन देखील इंग्रजांनी करून ठेवले. सुरतेची लूट आणि हेनरी रिव्हिंग्टन सारख्या अधिकाऱ्यांना शिकवलेला धडा यामुळे shivaji_maharajांच्या नावाची दहशत साता समुद्रापार ब्रिटनमधल्या वर्तमानपत्रातून झळकू लागली. हेनरी ऑक्झेंडन या ब्रिटिश अधिकाऱ्याने केलेल्या shivaji_maharajांच्या राज्याभिषेकाच्या वर्णनासाठी तर आपण त्याचे आभारच मानले पाहिजेत.
अशा प्रकारे शिवाजी महाराजांचा इतिहास समजून घेण्यासाठी या इंग्लिश फॅक्टरी रेकॉर्ड्सची खूप मोठ्या प्रमाणावर मदत होते. या व्हिडिओमध्ये आपणाला एक गोष्ट लक्षात आली असेल की बाकी परकीय सत्तांप्रमाणे पोर्तुगीज वखारींचा मात्र उल्लेख केलेला नाही, कारण गोव्यामध्ये पोर्तुगीजांची वखार नव्हती, तर गोवा हे पोर्तुगीजांनी आदिलशाहीकडून जिंकलेले स्वतंत्र असे राज्यच होते. त्यामुळे त्याच्याबद्दल पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये बोलूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मात्र आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तुमच्या कमेंट्समुळे आम्हाला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा मिळते. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटू पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.